तुम्ही म्हणाल मग घरणीकराकडून अपेक्षा काय? काही अपेक्षा नाही. पहिली अपेक्षा वाचक. आपल्या भागात पहिल्यांदा तुकोबाराय येऊ राहिले आणि तुकोबरायच्या पादुका भंडाऱ्या डोंगरावरून, देहूवरून हेलिकॉप्टरने आपल्या जिल्ह्यात पहिल्यांदा येणार. मग जमलं तर त्यातच ज्ञानोबरायच्या घेऊन येऊ आणि पंढरपूरहून एक काही नामदेव महाराजाच्या पादुकाची व्यवस्था करू. इथं 3 देवघरं राहतील, 3 पादुका, पादुकांपुढं 24 तास भजन. भजन आपण हे ठेवू, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम हे भजन ठेवू. मग त्याला चाली. आता बरं का, तुम्ही काय करा सगळी मंडळी, बळीभाऊ तुम्ही याला एक 10-15 चाली काढून ठेवा आधीच ह्या भजनाला, त्या देव तालुक्यात तालुक्यात पाठवून, म्हणजे त्या बसवतील नाही तर तिथं स्वर लावतं वडबर हा, आणि त्या चाली आपऱ्या पडा त्या नाही तर लांब त्यांना कधी कधी. आणि म्हणून निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम हे भजन ठेवू, म्हणजे तिन्ही येतात त्याच्यात. हा 24 तास भजन, 5 गावांनी 2 तास, परत त्यांना 7 दिवस चान्स नाही. अशी 5 गावं 2 तास, 5 गावं 2 तास, बरोबर अशी 7 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये बरोबर 800 ते 900 गावं बसवायची, वाड्या बसवायच्या. प्रत्येक गावाला तुकोबरायपुढं भजन करायला संधी भेटली पाहिजे, अशी अपेक्षा. गोड भजन, भजनाचा मंडप स्वतंत्र, कीर्तनाचा आणि ज्या जिथं गाथा पारायण आहे तिथं कीर्तन मंडप, भजन मंडप स्वतंत्र. देव जिथं देव आहे तिथंच भजन मंडप असतो. 24 तास भजन राहतं मला. ही 5 गावं बसली का दुसरी 5 गावं उभी, त्या गावाचं नाव पुकारलं घरणी हजर, वा असं. तर गोड असा उत्सव राहील. पहिली अपेक्षा वाचक. सगळ्याला विनंती, इथं भरपूर महाराज मंडळी बसलेली, आदरणीय कृष्णा महाराज आहेत, आदरणीय काटकर महाराज, बाबाजी महाराज आहेत, हे सगळ्या मंडळीला विनंती की आजपासून शंकर महाराज असतील, अमोल महाराज असतील, सांगत चला. तुकाराम महाराजाचं वाक्य, नेने शब्द पर तुका म्हणे परोपकार, शाब्दिक उपकार करा. तुकोबा आपण तुका म्हणे हे किती ऋण आहे आपल्यावर. आपल्याला सगळं तुका म्हणे म्हणून भेटलंय. आज आपली गाडी दाढी काय आपलं असं होते काय असेल, हे सगळं तुका म्हणे, ज्ञानदेव म्हणे, नामा म्हणे म्हणून आहे. म्हणून जर एक महिनाभर आपण बोललो, कैलास महाराजांनी तर कधीच सुरू केलं आहे अहमदपूर तालुक्यात, प्रत्येक कीर्तनात सांगतात ते, आणि प्रत्येकाने सांगायचं आणि व्हिडिओ काढायला लावायचा आणि तो लातूर जिल्ह्यात व्हायरल करायचा, नांदेडमध्ये तिकडं सगळ्या मराठवाड्यात व्हायरल करा. लोकाला कळू द्या की एवढं मोठं नियोजन झालं आणि त्यात तुम्ही होते. वा, लोकांनी कालांतरे म्हणून एवढं सुंदर झालं आणि तुम्ही बाजूला होते का हो? हां, तुम्ही जरा आतल्या गाठीचेच दिसतात असं लोकांनी म्हणू नये. हा लई आम्ही 7 उत्सवात जे बरोबर आले ते खूप पुढं गेले महाराज, जे मागं राहिले त्यांचा रिवर्सच पाडा महाराज. ते पुढं जाताना लोकांनी त्यांचे कीर्तनच बंद करून टाकले महाराज. समाज खूप चाणाक्ष आहे, लोकांना कळत यांचं धर्मप्रेम आहे का अर्थप्रेम आहे. हां, आणि मग सर्वाला विनंती, एवढं ध्यानात धरा, आजपासून रोज शेवटचे 10 मिनटं याच्यावरच सांगायचं. वाचक प्रत्येकाने पारायणाला या, तसं येऊ नका, जोडी न या.
मग तिथं मुक्कामाची सोय, खूप सोय तिथं. मग आज आम्हाला लखनगिरी भाऊने दाखवलं, अरे केवढ्याले तिथं हे येतं, ते गोडाऊन येतं, एक तालुका बसून एवढाले गोडाऊन आहेत कंपन्यांची. ते नवीन जी कृषी उत्पन्न बाजार समिती झालेली ना खंडापुरीला, तिथं जवळजवळ 100 एकराचा प्लॉट मोकळा आहे मला. 100 कसं चांगलं 200-250 एकर असेल, 300-350 एकर आहे. 375वा असल्यामुळं तेवढंच एकर शोधलंय बघा, 375 एकर, वा 750 नाही असो. <laughs> आणि म्हणून मग त्या उत्सवात आपण सगळ्यांनी सांगत चालायचं गावगावन वाचक ज्याला वाचता येतंय माऊली, असं गाथा पारायण परत घडणार नाही. आपण प्रत्येकाने यायचं आणि आजपासून सांगत चालायचं. गावात कोणाचं कीर्तन असो, कीर्तनकार म्हणायचं 5 मिनटं याच्यावर बोला. पहिली मागणी आहे वाचक. दुसरी मागणी घरोघरातून 11 भाकरी. घरणीच्या महिलाला विनंती आहे, एक दिवस भाकरी करून द्यायच्या. ह्या भागाच्या 50 गावांच्या एका दिवशी भाकरी राहतील, घरोघरून भाकरी. तिसरी मागणी की आता त्या भाकरी देते तर मग तुम्ही म्हणाला आम्ही काय द्यायचं, थोडी आमटीला मदत करायची. तुकोबाराय येणार आहेत म्हणल्यावर काही नाही, कमीत कमी 500 रुपये, जास्त द्यायचं नाही, जास्त मागायचे बी नाही, जास्त यांना मागायचे. हे मोठे गडी बसलेत ना पुढं, हां यांना सोडायचं नाही. हां, तर सामान्य शेतकऱ्यांनी फक्त आमटीसाठी जर 500 रुपये दिले तर 50 गावातून बरोबर आमटी तयार होईल आणि मग ते उभे राहील. अशी विनंती, सगळ्यांनी यायचं. आणि जवळच्या गावांना थोडंसं सरपणाचं सांगावं लागेल, कारण एवढा मोठा स्वयंपाक गॅसवर होत नाही, त्याला 100 ट्रॅक्टर सरपण लागतं महाराज. आम्हाला 100-100 ट्रॅक्टर असे 700 ट्रॅक्टर सरपण लावले, पण आम्ही झाडं बी लावली बरं का ती. हां, परत ताजी झाडं तोडली नाही, जुनीच म्हणजे वाळलेली होती ती, पण आम्ही सप्ताह झालं का झाडं लावतो, त्या लोकांना झाडं लावायला प्रवृत्त करतो महाराज, जेणेकरून आपण 100 ट्रॅक्टर सरपण वापरले ना तर किमान तुकोबराचा 375 असल्यामुळं 3075 झाडं लागलीच पाहिजे, हे आमची संकल्पना असते. सर्वाला विनंती माऊली, असा उत्सव परत होणार नाही. आणि मग सुरुवात किती तारखेला?